कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगडच्या पेण तालुक्यातील वडखळ येथील अंगणवाडी शाळा नंबर 3 मध्ये मुलांच्या पोषण आहाराच्या पाकिटात उंदीर सापडल्याने खळबळ उडाली होती. या संदर्भात मंत्री अदिती तटकरे यांनी चौकशी करून कारवाईचे आदेश दिले आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती स्वतः अदिती तटकरे यांनी दिली आहे, पाहूयात.
तो आहार जो आहे, ज्या पाकिट होतं त्या संदर्भातली सुद्धा ते कुठल्या ट्रान्झिटमध्ये ते डिलिव्हर झालेलं होतं या संदर्भातली सुद्धा सखोल चौकशी असेल. जे त्याचे पुरवठादार होते यांना सुद्धा आम्ही त्या संदर्भातली नोटीस बजावलेली आहे. आणि जो त्या व्यतिरिक्त ज्यांना ज्यांना त्यावेळेला तो आहार किंवा ते पॅकेट्स पुरवले गेलेले आहेत त्यांच्या संदर्भातली सुद्धा आम्ही चौकशी केलेली आहे. त्यांच्या कोणाच्याही पॅकेट्समध्ये तशा पद्धतीचं काही आढळलेलं नाही आहे एक. आणि हे सुद्धा जे पॅकेट आहे याच्यातून आधी जे काही धान्य वापरण्यात आलेलं होतं त्यांचं सेवन ज्या ज्या तिथल्या बालकांनी किंवा कुटुंबांनी केलेलं असेल त्यांच्या संदर्भातली सुद्धा चौकशी करता सुदैवाने त्यांना सुद्धा या संदर्भातली कुठलीही म्हणजे हानी झालेली नाही आहे. पण अशा पद्धतीच्या घटना ह्या घडू नये, आम्ही जे संबंधित ठेकेदार आहेत त्यांनाही नोटीस बजावलेली आहे. ते जे धान्य आहे ते सुद्धा बदलून हे त्या अंगणवाडीपर्यंत दिलेलं आहे.